नमस्कार मित्रो हो, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांना bhavantar yojana कधी लागू होणार, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रो हो, निवडणुकीचा निकाल लागून 14 ते 15 दिवस झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाली. मुख्यमंत्र्यांची शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये नवनिर्वाचित मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की आम्ही ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या सर्व घोषणांची आम्ही पूर्तता करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील नक्की करू, अशा प्रकारची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. पण मित्रो, आता शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार, शेतकऱ्यांना bhavantar yojana लागू कधी होणार आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव नेमका कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. कारण मुख्यमंत्र्यांची शपथविधी तर झाली पण अजूनपर्यंत मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाहीये आणि महायुती सरकारचं लक्ष सध्या फक्त मंत्रिमंडळ स्थापन करण्याकडे आहे, तर विरोधकांचं लक्ष हे सध्या फक्त EVM कडे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नेमकी कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांना bhavantar yojana लागू कधी होणार, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव नेमका कधी मिळणार हे चित्र मात्र सध्या तरी अस्पष्ट आहे. कारण मंत्रिमंडळ स्थापन झाल्याशिवाय मित्र हो या सर्व प्रश्नांची उकल होणार नाही, कारण या सर्व गोष्टींसाठी मंत्रिमंडळ स्थापन होणं गरजेचं आहे. आणि मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यासाठीच काही चर्चा केली जाते का, यासाठी काही प्रस्ताव सादर केले जात आहेत का, यासाठी प्रस्तावाला मंजुरी दिली जाते का, हे देखील आपल्याला येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये समजणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असेल, त्याचबरोबर भावांतर योजनेसाठी असेल, सोयाबीनला 6000 रुपये भाव देण्यासंदर्भात शासनाकडून नेमके काही ठराव मांडले जात आहेत का, यासाठीची निधीची काही तरतूद केली जाते का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर सरकार यासाठी काही पावलं उचलत नसतील तर विरोधकाकडून यासाठी काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत का, विरोधक यासाठी काही आक्रमक भूमिका घेतात का, हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. पण सध्या तरी मित्र हो, जोपर्यंत मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार, शेतकऱ्यांना bhavantar yojana कधी लागू होणार, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव नेमका कधी मिळणार हे मात्र अस्पष्टच असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे की आपलं मंत्रिमंडळ लवकरात लवकर स्थापन करावं आणि आपल्या मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, भावांतर योजनेसंदर्भात, सोयाबीनला 6000 रुपये भाव देण्यासंदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा शेतकरी मुख्यमंत्र्यांकडून करत आहेत. तर मित्रो हो, मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या या प्रश्नासंदर्भात शासनाकडून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी आपण करूया. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि मित्रो हो, शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी, शेतकऱ्यांना bhavantar yojana लागू होण्यासाठी, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवायला, शेअर करायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.